आजचं आंदोलन वेकोली वणी एरियाच्या कोळसा वाहतुकीमुळे जे या ठिकाणी शेतपिकाचा सर्वे होऊन नुकसान भरपाई उत्पन्न उत्पादन आणि बाजारभावाप्रमाणे या ठिकाणी देण्यात यावी, यासाठी हेमंतजी गौरकर सरपंच खानला आणि या ठिकाणी कुर्ली, आबई, बोरगाव, शिरपूर, चारगाव, खानला या गावचे नुकसानग्रस्त शेतकरी हे सगळे मिळून अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यापूर्वी आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनामध्ये जी आश्वासनं कृषी विभाग, महसूल, वेकोली यांच्याकडून या ठिकाणी देण्यात आली त्याची पूर्तता अजूनही झाली नाही. या संदर्भात मागील तीन महिन्यापासून सततचा पत्रव्यवहार केला आणि त्या उपरही आज आंदोलनाच्या दिवसापर्यंतही जे मूलभूत आम्ही सहा प्रश्न या ठिकाणी मागील तीन हंगामापासून मागणी करत आहोत त्याची सुटका न झाल्यामुळे, सोडवणूक न झाल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी खनिजाची वाहतूक, कोळसा वाहतूक या ठिकाणी थांबवण्यासाठी हेमंतजी गौरकर सरपंच, शेतकरी आणि भारतीय जनता पार्टी वणी ग्रामीण पूर्वच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्याची आमच्यावर या विभागानं वेकोलीने वेळ आणली. या न्याय मागण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो.
वारंवार काऊन आपल्याला आंदोलन करावं लागत आहे?
जोपर्यंत आमच्यावर झालेला अन्याय हा समजून उमजून वेकोली महसूल प्रशासन, कृषी विभाग या ठिकाणी सोडवत नाही तोपर्यंत जनतेसमोर नागरिकांना एकच संविधानाने अधिकार दिलेला आहे. आपल्याला लोकशाही पद्धतीने पत्रव्यवहार आणि आंदोलन या ठिकाणी करत त्याचाच एक भाग आहे की आंदोलन करत असताना आम्हाला एक मोठं यश आलेलं आहे की या राज्याचे माजी मंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे कोळशाच्या शेतपीक नुकसानी संदर्भात आम्ही गेलो आणि त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र लिहिलं आणि माननीय विकासजी खारगे प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली या राज्यामध्ये कोळसा धूळ प्रदूषणाने शेतपीक नुकसानाची एक समिती नेमण्यात आलेली आहे आणि या समितीच्या अनुषंगानेच आयुक्त अमरावती, जिल्हाधिकारी यवतमाळ आणि एस डी ओ वणी यांची बैठक झाली आणि बैठकीच्या निमित्तानं त्यांनी इथला अहवाल मागितला. प्राथमिक अहवाल या ठिकाणी कृषी अधिकारी, तहसीलदार आणि एस डी ओ यांनी कलेक्टर आणि आयुक्त यांना पाठवलेला आहे आणि तेवीस डिसेंबरला या ठिकाणी आम्ही सरपंच गौरकर, शेतकरी आणि आमच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सवर माननीय जिल्हाधिकारी यांची चर्चा पण झालेली आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की आमच्या शेतपिकाचा सर्वेचा आदेश आपण करावा, जेणेकरून या ठिकाणी ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक आणि वेकोलीचा एक कर्मचारी असे संयुक्त सर्वे या ठिकाणी होईल. कारण आम्ही सोयाबीन रब्बी खरीप हंगाम या ठिकाणी सोयाबीन आमचं उलगून गेलेलं आहे, आता पराठी बोनसड होत आहे, ते जर आम्ही उद्या उलगवले, शेत जर कोरे झालं तर आम्हाला ही भरपाई कशाची देणार आहे? म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला जे शासन ठरवेल ते भरपाई आम्हाला मान्य आहे, परंतु किमान शेतपिकाचा सर्वे करावा. वेकोलीने गावातल्या नागरिकांची, जनावरांची या ठिकाणी आरोग्याची तपासणी करून उपचार करावा. त्यांनी वैरण जे खराब झाली काळा कोळशामुळे, तर त्या वैरणीचा प्रश्न चाऱ्याचा या ठिकाणी पशुधनाचा सोडा, नाही तर हकऱ्याक जनावर चाऱ्याअभावी या ठिकाणी मरणार आहे. आणि आम्ही पीडब्ल्यू डी कडे जे विषय घेतलेले आहे, आबई फाटा ते शिंदोला, आबई फाटा ते कोरपणा ढाकोरी बोरी आणि जो चालू रस्ता आहे या चालू रस्त्याचं काम वेगाने करून या ठिकाणी आमचे हे साही प्रश्न सोडवावे या रास्त मागण्या घेऊन आज या संपूर्ण साही गावातले शेतकरी, सरपंच मंडळी, बाजूच्या लगतच्या गावच्या मौद्याच्या सरपंच या ठिकाणी दिसत आहे आपल्याला, वेडाबाईच्या सरपंच या ठिकाणी दिसत आहे, पुनवटचे सरपंच आहे, गावागावातून या ठिकाणी नागरिक आहे, बोरगावचे या ठिकाणी सरपंच उपसरपंच आहे, शिरपूरचे सरपंच आहे, चारगावचे सरपंच या ठिकाणी आहेत. गावागावातून अन्याय होत आहे, अन्यायाच्या विरुद्ध न्यायासाठी जो लढा सुरू आहे, आता लोक जागृत होत आहे. आणि जर या ठिकाणी प्रशासनाकडून वेकोलीकडनं वारंवार अन्याय होत असेल, आता लोकशाहीमध्ये करेंगे या मरेंगे याच पद्धतीने आम्हाला हे प्रश्न सोडण्याचे लेखी आश्वासन मिळत नाही, त्याची अंमलबजावणीची आम्हाला जे कृती दिसणार असेल तर आम्ही तोपर्यंत हे रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरूच राहणार.
बरं भाऊ, मला एक सांगा, गेल्या दहा वाजतापासून तुम्ही आंदोलन सुरू आहे, पण अजूनपर्यंत जी एम साहेब या ठिकाणी आले नाही. न तुम्ही ते तुमची मागणी आहे का जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत येथून हटणार नाही बाबा?
नाही, प्रश्न असा आहे की आंदोलनामध्ये वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड सोबत जे आमचे प्रश्न आहे या प्रश्नाचा सोडवण्याचा प्रमुख अधिकार जो आहे तो या विभागाचे महाप्रबंधक वन इन एरिया यांना आहे. अशा परिस्थितीमध्ये आंदोलन करते पोलीस विभाग यांच्या समक्ष जर दुय्यम अधिकाऱ्यांना या ठिकाणी आपण पाहतो का पाठवलेलं आहे, हे या शेतकऱ्यांचा, या शेतमजुरांचा, या गावकऱ्यांचा जे धूळ प्रदूषणामुळे नुकसान, त्यांचा अपमान आहे, अवमान आहे. वास्तविक महाप्रबंधक यांनी स्वतः येऊन वास्तविक वर्ष झाला आहे रस्ता रोको आंदोलन यापूर्वी झालंय, वर्षभराची सवलत मिळूनही जे मूलभूत प्रश्न काही त्यांच्याकडे होते ते सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. आणि आज आम्हाला थातुरमातुर आम्ही शिबिर घेऊ म्हणतो, आम्हाला तसे शिबिर नको आहे. आम्हाला संपूर्ण आरोग्याची तपासणी होऊन, आमच्या त्वचेची तपासणी होऊन आम्हाला काय काय आजार या कोळसा धुळीमुळे धुलीकणामुळे होते त्याच्यावर उपचार व्हायला पाहिजे. आत्ताच माहिती सरपंचाने दिली आहे की गावामध्ये कॅन्सर रुग्ण या ठिकाणी वाढले आहे, एक रुग्ण या ठिकाणी दगावला आहे, किडनी स्टोनचे आजार किडनी फेल या ठिकाणी धुली हवे हवेद्वारे धुलीकण शरीरात जाऊन त्याचे थर साचून या ठिकाणी दुष्परिणाम होऊन लोकांना जर आपल्या जीवाशी मुकावं लागत आहे, कोळशाच्या वाहतुकीविना टारपोलिनमुळे अपघातात जीव गमवावा लागत आहे, हे परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि महाप्रबंधक या ठिकाणी आले नाही याच्याबद्दल नाराजी पोलीस विभागाला आहे, आंदोलनकर्त्याला आहे आणि लोकांच्या मनात प्रचंड संताप आहे. त्याचा उद्रेक सुद्धा नाही कधी होईल हे पण या ठिकाणी सांगता येत नाही. म्हणून लोकशाही मार्गाने जे कार्यपद्धती जर चालू असेल तर लोकशाही पद्धतीनं संबंधित विभागाने या ठिकाणी येऊन लोकांचं जे गाऱ्हाणं आहे, म्हणणं आहे, लेखी स्वरूपात आहे, ते मात्र त्यांनी सोडवलं पाहिजे.
बरोबर.
यानंतरची आमची भूमिका हेच आहे, आम्ही माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना कालच घोणसा जनसुनावणीमध्ये सांगितलं आहे की आपण साहेब किमान या ठिकाणी शेतपीक सर्वेचा आदेश काढा, आदेश मिळाल्यावर सर्वे जर सुरू झाला तर मोबदला मिळण्यासाठी आम्ही वाट पाहू शकतो, परंतु तुम्ही शेतपिकाचा ऑर्डर या ठिकाणी दिला. त्यांनी आम्हाला बोलले होते की आम्ही लवकरच या ठिकाणी मी कारवाई करतो, परंतु काल सांगितलं आम्ही एस डी ओ साहेबाशी बोलून आलो, आयुक्त अमरावतीची या ठिकाणी विशी सुरू आहे, हे विशी पाच वाजेपर्यंत चालणार आहे. ते आत्ताच फोनवर सुद्धा थोडं बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की पाच वाजेनंतर विशी संपल्यावर मी जिल्हाधिकारी महोदयाशी बोलतोय. तो आदेश आणि वेकोलीच्या शिबिर आणि या नागरिकांच्या जे काही त्रास होता या ठिकाणी हमी या दोन गोष्टी होत असेल. आत्ताच पीडब्ल्यू अधिकारी येऊन गेले, त्यांनी आम्हाला सांगितले भाऊ आम्ही चालू केला, त्याच्यातल्या दोन चार त्रुटी राहिल्या ते पण दुरुस्त केल्या मला, परंतु वेकोली आणि महसूल या दोन विभागानं महत्वपूर्ण प्रश्न सोडवावे, नाहीतर आम्ही इथं दिवस रात्र आमच्या न्याय हक्कासाठी, जीवन जगण्याच्या हक्कासाठी लढा आमचा इथे सुरूच राहील.
तुमची तयारी आहे का विजूभाऊसोबत बसण्याची?
या संदर्भात आम्ही मान्यवर मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याकडे तक्रार केल्याबरोबर कोळसा धूळ प्रदूषणाची समिती या ठिकाणी राज्याचे प्रधान सचिव विकासजी खारगे साहेब यांच्या नेतृत्वात निर्माण झाली आहे आणि या देशाचे कोळसा मंत्री किशन रेड्डी साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही वेकोलीच्या माध्यमातून काय काय दुष्परिणाम होते आहे आणि नागरिकांच्या जीवाशी कशा पद्धतीनं पिकं असो, आरोग्य असो, रस्ते असो, पाणी असो, या संदर्भात परिस्थिती निर्माण होत आहे, हे व्यवस्था सुधारली पाहिजे, यासाठी वरिष्ठांकडे सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत.
विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वात आज रास्ता रोको आंदोलन आम्ही या ठिकाणी डब्ल्यू सी एलच्या विरोधात घेतलेलं आहे. मागील दोन ते तीन वर्षापासून सातत्यानं लढा देत असून सुद्धा जो काही शेतीचं नुकसान भरपाई डब्ल्यू सी एलमुळे होत आहे, नुकसान होत आहे, त्याची भरपाई अजूनही आम्हाला मिळालेली नाही. खांदला येथील कास्तकारांना मिळालेली नाही. सोबतच बाजूचे पाच सहा गाव आहे यांना सुद्धा मिळालेली नाही. त्याकरिता आज हे आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे.
यासोबतच मग कोणती भूमिका तुम्ही बजावणार आहे बाबा जोपर्यंत तुमच्या मागण्या?
नाही राहणार झाल्या नाही तर विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन सुरू राहणार.
हो, जिथपर्यंत आमच्या न्याय अं, मागण्या पूर्ण होणार नाही, त्या मागण्या जिथपर्यंत पूर्ण होणार नाही तिथपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि शेवटपर्यंत हे आंदोलन, जिथपर्यंत अ, न्यायाविरुद्ध न्याय आम्हाला मिळणार नाही, जो काही डब्ल्यू सी एलनी इथल्या कास्तकारावर अन्याय केलेला आहे तो अन्यायाला पूर्ण माग अ, न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील.